मंद्रूप पोलीस ठाण्याच्या D B पथकाची मोठी कारवाई, अवैध दारूसह तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल केला हस्तगत. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी जिल्ह्यातील सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना सक्त पेट्रोलिंग करून अवैध धंद्यांवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मंद्रूप पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना गोपनीय बातमीदारमार्फत बातमी मिळाली की बसवनगर ते माळकोटा रोडने एका पांढऱ्या रंगाच्या शिफ्ट गाडीतून अवैध देशी दारू वाहतूक होणार असल्याचे कळाले. याबाबत A P I Manoj Pawar यांनी तात्काळ ठाण्यातील D B पथकास व मंद्रूप शहर बीट अंमलदार यांना सूचना दिल्या. यावेळी पोलीस उपनिरीक्षक आर एल डांगे, सचिन मसलखांब, भोसले, सुतार, काळे आणि शेख यांनी सापळा रचला आणि मिळालेल्या माहितीनुसार त्या गाडीची झाडाझडती घेतली असता एकूण तीन लाख पंधरा हजार दोनशे रुपयाचा देशी विदेशी गुन्ह्याचा मुद्देमाल तसेच Swift car number M H zero सहा बी ई डबल झिरो एक्क्याण्णव या कारसह एका इसमास नामे मेहबूब अलाउद्दीन नदाफ, वय वर्ष पस्तीस, राहणार माळकोटा यास ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, उपविभागीय अधिकारी अक्कलकोट विभाग अतिरिक्त कार्यभार सोलापूर विभाग विलास यामावर यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रूप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, आर एल डांगे, सचिन मसलखांब, ज्ञानेश्वर भोसले, चंद्रकांत सुतार, संदीप काळे, माजिद शेख यांनी केली आहे.